नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मजेत ना? संस्कृत बोला आणि संस्कृती जपा या आपल्या चॅनलमध्ये आज आपण पाकशाला, संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ आहे स्वयंपाकघर. तेव्हा या पाकशालेमध्ये आपण नेहमी जे पदार्थ वापरतो त्यांची संस्कृतातली नावं आज आपण इथे पाहणार आहोत. पहिलं आहे एषा शर्करा, ही साखर आहे. शर्करा म्हणजे साखर. एतत् हरिद्राचूर्णम म्हणजे ही हळदीची पूड आहे. हरिद्रा म्हणजे हळद. एषः गुडः, गुडः म्हणजे गूळ. एषः गुडः म्हणजे हा गूळ आहे. एतत् रक्तमरीच चूर्णम म्हणजे ही लाल तिखटाची पूड आहे. एतत् लवणम म्हणजे हे मीठ आहे. तेव्हा आज आपण शर्करा, हरिद्राचूर्णम, गुडः, रक्तमरीच चूर्णम आणि लवणम असे पाच संस्कृत शब्द शिकलो. लवकरच भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या चॅनलला आपण शेअर आणि लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे ते पुढचे व्हिडिओज आपल्याला आपोआप येत राहतील. जयतु संस्कृतम.